स्वागत आहे सर्वांचं या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण समाजकल्याण विभाग परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारण्यात आले होते प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. या चॅनलवरती तुम्हाला दररोज जे शिफ्ट होतील त्या शिफ्टमधील प्रश्न बघायला मिळणार आहे, त्याकरता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पहिला प्रश्न बघा या ठिकाणी. पहिला प्रश्न आहे, रेशीम किड्याचा जो समावेश आहे तो कोणत्या संघात होतो? बघा या ठिकाणी विज्ञानावर आधारित आपल्याला प्रश्न दिसून पडतो. यामध्ये ऑर्थोपोडा, मोलुस्का, उभयचर आणि वरीलपैकी नाही असे पर्याय दिसतात. तर रेशीम किडा हा जो आहे याचा समावेश जो आहे तो हा विद्यार्थी मित्र हा कशामध्ये होतो? तर हा जो आहे हा समावेश ऑर्थोपोडा याच्यामध्ये होतो. ओके, बघा ऑर्थोपोडा याच्यामध्ये होत असतो. बघा जो कीटक मेल्यानंतर त्याचे खवले जे असतात त्याचे एक खवला तयार होतो, त्याचा ऑर्थोपोडा असं त्या गटामध्ये आपण म्हणू शकतो. ओके, बघा पुढचं बघा लोकटक सरोवर. ओके, हे लोकटक हे जे सरोवर आहे रामसर जे ठिकाण आहे भारतातील कोणत्या ठिकाणी आहे? ओके, लोकटक सरोवर हे रामसर ठिकाण कोणत्या ठिकाणी येतं, भारतातील कोणत्या राज्यामध्ये आहे? सिक्कीम, मणिपूर, ओरिसा, पंजाब या ठिकाणी असे आपल्याला या ठिकाणी पर्याय दिसतात. ओके, बघा तर हे जे लोकटक सरोवर आहे तर हे कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न या ठिकाणी दिसून आलेला आहे. तर लोकटक सरोवर कोणत्या राज्यात विद्यार्थी मित्र, तर या प्रश्नाचं उत्तर आहे मणिपूर, पर्याय क्रमांक बी. विद्यार्थी मित्र, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा सर्वांनी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं तर दररोज तुम्हाला या ठिकाणी प्रश्न आपल्याला बघायला मिळतील. ओके, सर्वांना ही एक रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, शरीरास कोणत्या गोष्टीसाठी अजीवनसत्वाची गरज असते? बघा आपल्या शरीराला कोणत्या गोष्टीसाठी अजीवनसत्वाची आवश्यकता असते? उत्तम दृष्टी, उत्तम त्वचा, उत्तम अवयव की वरीलपैकी सर्व. तर बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, जर महत्त्वपूर्ण जर आपण बघतो म्हटलं तर आपल्या शरीराला जे आहे उत्तम दृष्टी मिळवण्याकरता हे जे आहे या ठिकाणी आपण म्हणू शकतो की अजीवनसत्वाची आवश्यकता असते. ओके, उत्तम दृष्टीसाठी काय असते आपल्याला आपल्या शरीराला, तर आपल्या शरीराला अजीवनसत्वाची आवश्यकताही असते. पुढील प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, राज्यघटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्त्वे नमूद केली आहेत? तर बघा भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये जी मार्गदर्शक तत्त्वे आहेत, ओके, मार्गदर्शक तत्त्वे ही नमूद केली आहे असा प्रश्न आहे. कोणत्या भागामध्ये असणार आहे मार्गदर्शक तत्त्वे? तर मार्गदर्शक तत्त्वे विद्यार्थी मित्र आपल्याला माहिती आहे कोणत्या भागामध्ये, तर भाग क्रमांक 4 जो आहे याच्यामध्ये मार्गदर्शक तत्त्वे आपल्याला दिसून येतात. पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आपल्याला आहे. बघा या परीक्षेमध्ये मार्गदर्शक तत्त्वे विचारली, पुढच्या ह्याच्यातनी आपल्याला आवश्यकता की जे आपले मूलभूत हक्क आहे मूलभूत हक्क विचारले जाऊ शकतात, त्यामुळे सर्वांनी काय तर ते देखील व्यवस्थितरित्या कव्हर करायचे आहेत. ओके, परीक्षेला जात जाता ते पॉईंट देखील या सर्व ठिकाणी सर्वांनी बघून जायचं आहे. अजूनही ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज तुम्हाला या ठिकाणी हे प्रश्न बघायला मिळणार आहेत. ओके, चला पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? ओके, हॉर्स पॉवर म्हणजे HP. आता एक HP म्हणजे किती वॅट होतं? 780 वॅट, 746 वॅट, 777 वॅट की 400 वॅट? तर एक HP म्हणजे जनरली जे आहे ते किती 746 वॅट असतं. ओके, 746 वॅट हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न पहा, कोणत्या युद्धानंतर मीर जाफर बंगालचा नवाबपदी आले? बघा असं कोणतं युद्ध होतं की जे युद्ध झाल्यानंतर मीर जाफर हा बंगालचा नवाब बनला. तर विद्यार्थी मित्र, प्लासीचं युद्ध, कारगिल युद्ध, कलिंग युद्ध आणि पानिपत युद्ध असे चार युद्धाचे आपल्याला या ठिकाणी ऑप्शन दिसतात. तर या ठिकाणी जे आहे या प्रश्नाचं उत्तर काय असू शकते? तर बघा, मीर जाफर जो आहे हा बंगालचा नवाब कधी बनला? तर प्लासीच्या युद्धानंतर. ओके, बघा, सिराज उद्दौला आणि इंग्रज यांच्यामध्ये जी प्लासीची लढाई झाली होती तर त्यामध्ये काय कोणाकोणा झाली होती? सिराज उद्दौला. ओके, प्लासीची लढाई सिराज उद्दौला यांच्यामध्ये झाली होती. तर त्यानंतर जर बंगालचा नवाब कोण बनला होता? तर मीर जाफर. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, मानवाचा समावेश खालीलपैकी कोणत्या गटात केला जात असतो? बघा, मानव जे आहे याचा कोणत्या गटात समावेश होतो? उभयचर, सस्तन, मोलुस्का की वरीलपैकी सर्व? तर मानवाचा समावेश हा सस्तन प्राण्यामध्ये होतो. विद्यार्थी मित्र, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करसाल तर आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची या ठिकाणी प्रेरणा मिळते आणि असेच आम्ही तुमच्या ठिकाणी तुमच्यापर्यंत जे आहे ते परीक्षेला विचारलेले प्रश्न हे पोहोचवत राहू. नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये याचा फायदा होणार आहे. याकरता सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि शेअर करायचं आहे. ओके, चला पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे, गोलक्रांती ही कशाशी संबंधित आहे? बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र, गोलक्रांती ही कशाशी संबंधित होती असा प्रश्न आहे. टमाटे उत्पादन, आलू उत्पादन, लसूण उत्पादन की वरीलपैकी सर्व? तर गोलक्रांती जी आहे ही आलू उत्पादनासंबंधी आहे. ओके, आलू उत्पादन हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, चंदनपुरी हा प्रसिद्ध घाट कोणत्या दोन शहरांदरम्यान आहे? चंदनपुरी हा जो प्रसिद्ध घाट आहे हा कोणत्या दोन शहरांदरम्यान येतो? तर हा पुणे आणि अहमदनगर या दोन शहरादरम्यान येतो. चंदनपुरी हा जो घाट आहे हा कोणत्या? पुणे आणि अहमदनगर. बघा या ठिकाणी अहमदनगर या ठिकाणी असं म्हटलं आहे, पण अहमदनगरचं नामकरण झालेलं आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्र अहिल्यानगर. ओके, अहिल्यानगर जे आहे या ठिकाणी नामकरण झालेलं आहे. ओके, चला त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, भारतामध्ये सर्व धर्माच्या लोकांना समान वागणूक आहे ही बाब कोणत्या शब्दातून स्पष्ट होते? तर बघा, भारतामधील जे काही लोक आहेत त्या सर्वांना समान वागणूक आहे ही जी बाब आहे ही कोणत्या शब्दातून स्पष्ट होते? तर एक शब्द आहे विद्यार्थी या ठिकाणी धर्मनिरपेक्ष. बघा, घटनेमध्ये घटनेचा जो सरनामा आहे तर घटनेच्या सरनाम्यामध्ये धर्मनिरपेक्ष हा शब्द आपल्याला दिसतो. त्यामधून एक बाब होते की भारतामधील सर्व धर्माच्या लोकांना समान वागणूक आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, राष्ट्रपतीला पदावरून दूर करण्यासाठी कोणते कलम असते? बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्यासाठी कोणते कलम देण्यात आलेलं आहे? तर कोणत्या कलमानुसार जे आहे ते या ठिकाणी विद्यार्थी मित्रो त्यांच्यावरती बघा कोणता आहे तर कलम 61. ओके, कलम 61 नुसार काय आहे? तर कलम 61 नुसार विद्यार्थी मित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येतं की महाभियोग प्रक्रिया आहे. ओके, कलम 61 नुसार काय आहे तर महाभियोग. ओके, राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्याची जी प्रक्रिया तिला महाभियोग म्हणतात कलम 61 नुसार. ओके, चला विद्यार्थी मित्र, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, नियोजन आयोगाचे सर्वात पहिले अध्यक्ष कोण व्यक्ती होते? बघा विद्यार्थी मित्र, या ठिकाणी लॉजिकली हा सोडवायचा प्रश्न होता. आता नियोजन आयोगाचे सर्वात पहिले अध्यक्ष कोण होते असा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्र, नियोजन आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान. ओके, देशाचे जे पंतप्रधान असतील तेच नियोजन आयोगाचे अध्यक्ष असतात. मग आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू. त्यामुळे पर्याय क्रमांक ए पंडित नेहरू हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्र, अजून महत्त्वपूर्ण म्हणजे आता नियोजन आयोग जो आहे तो अस्तित्वात नाही. नियोजन आयोगाच्या जागी सध्या काय आहे तर नीती आयोग आहे. ओके, नीती आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. नियोजन आयोग जे आहे ते रद्द करण्यात आले, त्या ठिकाणी नीती आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. चला पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळास काय नाव देण्यात आले? बघा महात्मा गांधी जी आहेत यांचे समाधीस्थळ, बघा या ठिकाणी समाधीस्थळावरती प्रश्न दिसून येतो. तर या ठिकाणी काय नाव देण्यात आले? तर महात्मा गांधींचे समाधीस्थळ आहे, सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी काय म्हणतात? राजघाट. काय म्हणतात त्याला? राजघाट हे नाव देण्यात आलं आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं उत्तर आहे. ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांना रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, हत्तीच्या समूहास काय म्हणतात? या ठिकाणी बघा मराठी व्याकरणावरती म्हण, वाक्यप्रचार, समानार्थी, विरुद्धार्थी असे आपल्या ठिकाणी प्रकार दिसून येतात. तर या ठिकाणी हत्तीचा जो समूह आहे त्याला काय म्हणतात? तर हत्तीच्या समूहास कळप म्हणतात. ओके, काय म्हणतात? कळप. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, चला विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडल्यास सर्वांनी लाईक करायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये चुनखडीचे सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये चुनखडीचे सर्वाधिक साठे या ठिकाणी म्हटलेले आहे. कुठे आहेत? नंदुरबार, पुणे, धुळे की यवतमाळ? तर सर्वाधिक साठे जे आहेत ते यवतमाळ जिल्ह्यामध्ये दिसून येतात. पुढचा प्रश्न बघा, मूलभूत हक्क कमी किंवा जास्त करण्याचा अधिकार कोणाला आहे? बघा आपले जे मूलभूत हक्क आहेत तर ते कमी किंवा जास्त करण्याचा अधिकार हा कोणाला असतो? तर हा असतो विद्यार्थी मित्रो संसदेला. पर्याय क्रमांक सी संसद हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया, पाण्याच्या शुद्धीकरणासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग करतात? बघा पाण्याच्या शुद्धीकरणासाठी कशाचा उपयोग करतात असा प्रश्न या ठिकाणी दिसून येतो. तर पाणी शुद्ध करण्यासाठी या ठिकाणी विद्यार्थी मित्र त्याच्यामध्ये ब्लिचिंग पावडर टाकतात. काय टाकतात? Bleaching powder. पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं उत्तर आहे ब्लिचिंग पावडर. ओके, पाणी शुद्धीकरणासाठी त्या ठिकाणी त्याचा वापर केला जातो. विद्यार्थी मित्रो, या पद्धतीचे प्रश्न जे आहेत ते या शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले होते. अजून काय प्रश्न असतील तर सर्वांनी या ठिकाणी व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये आपल्याला प्रश्न सांगायची आहेत. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. कांचनगंगा हे हिमालयातील शिखर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? कांचनगंगा कुठे येतं? कांचनगंगा विद्यार्थी मित्र हे तर सिक्कीम राज्यामध्ये. ओके, कुठे आहे? सिक्कीम राज्यामध्ये हे येतं. बघा लक्षात असू द्या, या ठिकाणी कांचनगंगा कुठे आहे? सिक्कीम. त्यामुळे पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. बघा विद्यार्थी मित्र, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. बघा या ठिकाणी शरीरामध्ये ज्या ठिकाणी हाडे जुळतात त्या ठिकाणाला काय म्हणतात? तर त्या ठिकाणाला विद्यार्थी मित्र आपण सांधा म्हणत असतो. काय म्हणत असतो? सांधा. ओके, सांधा हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्र बघा, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न जे आजच्या सेशनमध्ये आपण बघितलेले आहेत, जे परीक्षेमध्ये विचारण्यात आली होती. सर्वांनी काय करायचं आहे तर सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की सर्वांनी जे आपलं चॅनल आहे ते चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा चॅनल सबस्क्राईब केले की तुम्हाला आगामी जे व्हिडिओज आहेत ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळतील. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. Thank you so much.